नमस्कार, आज आपण बघूया ताक मसाला आणि तोच मसाला वापरून मसाला ताकसुद्धा बनवणार आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपण खातो किंवा पितो. हा मसाला वापरून जर ताक बनवलं तर ताक टेस्टी तर लागतंच, पण उन्हाळ्यात उष्णतेमुळं होणारे जे त्रास आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी कमी होतात, असं हे masala taak आहे. चला तर मग अगदी घरच्याच साहित्यात झटपट होणारा ताक मसाला कसा बनवायचा ते बघूया. इथे मी जे साहित्य आपण भाजून घेणार आहोत ते दाखवणार आहे. बाकीचं साहित्य आपण मसाला वाटतेवेळी ॲड करणार आहोत. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे जिरे घेतले, 2 चमचे धने, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा काळी मिरी आणि मसाले डब्यात जो छोटा चमचा असतो त्याने 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तव्यावरती किंवा कढईमध्ये भाजा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता तव्यावर जिरे, धने, बडीशोप, काळी मिरी आणि ओवा घातलं आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं हे मसाले भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर मसाला कडवट लागतो किंवा कमी भाजलं तर मसाला कच्चा लागतो, त्यामुळं मसाला अगदी व्यवस्थित भाजायचा आहे. तर आता 2 ते 3 मिनिटामध्ये गॅसच्या स्लो फ्लेमवरती हा मसाला छान भाजून झालेला आहे. आणि बघा, हा मसाला मस्त असा भाजून झालेला आहे. आता हा 5-1 मिनिटं गार करून घेऊया. गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेतला. आता बघा, 5-1 मिनिटानंतर हा मसाला पूर्णपणे गार झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भाजलेला मसाला टाकला, त्याच्यामध्ये 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा साधं मीठ टाकलंय आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकलं आणि छोटा अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. आता हे मसाले एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत.
तुम्ही याच्यात वाळलेली पुदिन्याची पानं सुद्धा घालू शकता.
हा मसाला तुम्ही एकदाच बनवून एका बरणीमध्ये भरून ठेवला तर 2 महिने आरामात टिकतो. आणि बघा, मस्त असा बारीक मसाला हा वाटून घेतलेला आहे. एका हवाबंद डब्यामध्ये, बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवला तर पाहिजे तेव्हा तुम्ही हे masala taak बनवून पिऊ शकता.
अशा प्रकारे मी एका काचेच्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवते. तर इथे आपला चटपटीत ताक मसाला तयार झालेला आहे. आता हाच मसाला वापरून बनवूया masala taak. तर आता masala taak बनवण्यासाठी तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडा घातला. याच्यात 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे मसाला छान बारीक वाटला जातो. आणि 2 चमचे पाणी घालून हा मसाला एकदम छान बारीक वाटून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हा मसाला एकदम बारीक वाटून घेतलाय. आता एका भांड्यामध्ये दही घेतलंय आणि रवीने दही घुसळून घेणार आहे. तुम्ही मिक्सरवर सुद्धा हे masala taak बनवू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर आणि आपण बनवलेला मसाला घालून मिक्सरला सुद्धा masala taak बनवू शकता, पण मी इथे रवीने बनवणार आहे. तर आता दही थोडंसं घुसळून घेतलं, त्याच्यामध्ये थंडगार पाणी घातलं, वाटलेला हिरवा मसाला घातला आणि जो मसाला बनवला होता ताकाचा तो मसाला घातला, थोडंसं काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ घातलं आणि छान रवीने घुसळून हे masala taak बनवायचं आहे. खूप टेस्टी होतं हे masala taak.
मसाल्यांमध्ये मीठ आहे, त्याच्यामुळं मीठ बघूनच घाला.
तर आता इथे मस्त असं masala taak तयार झालेला आहे आणि आता हे ताक एका ग्लासमध्ये ओतून घेतलं. तर इथे आपलं हे थंडगार टेस्टी masala taak तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये रोज एक ग्लास जर हे ताक पिलं तर शरीरातली उष्णता तर कमी होईलच, पण जे काही त्रास होतात उन्हाळ्यामध्ये, पित्ताचा, अपचन, करप ढेकरा, ॲसिडिटी, हे सगळे त्राससुद्धा कमी व्हायला मदत होते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्याच साहित्यात बनणारा हा ताक मसाला बनवून ठेवा, 2 महिने आरामात टिकतो. हा मसाला जर बनवून ठेवला तर अगदी 2 मिनिटात झटपट masala taak बनवता येतं आणि खूप भारी टेस्ट लागते. याच्यात थोडीशी फ्रेश पुदिन्याची पानंसुद्धा घालू शकता, अजून टेस्ट वाढेल. चला तर मग या उन्हाळ्याला ताक मसाला बाहेरून न आणता घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.